श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नामाचे नामाचे प्रेम येण्यासाठी आपल्या प्रेमळ आईकडेच बघा मुलाला जरा ताप आला तरी आईच्या पोटात धस होते अन्न गोड लागत नाही झोप लागत नाही अशा अनेक गोष्टी होतात थोडक्यात म्हणजे तिला सर्व बाजूंनी अस्वस्थता उत्पन्न होते नाम घेण्यात थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती तशी होते का याचे उत्तर आपल्याला स्वतःकडूनच मिळण्यासारखे आहे नाम घेणे हा माझा धर्म आहे ते माझे आद्य कर्तव्य आहे त्याच्याशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखेच आहे नाम घेण्यात माझे आत्यंतिक हित आहे किंबहुना मी नामाकरिता जन्माला आलो आणि तद्रूपच होऊन जाईल इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणे जरूर आहे आणि मग प्रेम आले नाही ही गोष्ट शक्यच नाही प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या आस्थेने घेत नाही या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसे येईल तसे घेत राहणे तेच नाम आपल्याला एक एक पाऊल पुढे नेऊन ध्येय गाठून देईल परिस्थिती चांगली आली म्हणजे नाम घेईल असे म्हणणारा मनुष्य नाम कधीच घेत नाही नाम हे मनात किंवा उच्चार करूनही घेता येते नामात राहावे म्हणजे अंतकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झाले की भगवंताचे प्रेम येईल नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकाने विचाराने प्रेम नामा तसने जरूरा है। खरे म्हटले म्हणजे नामातच नामाचे प्रेम आहे ताकात लोणी फक्त ते वर दिसत नाही पण ताक घुसळल्यावर जसे ते वर येते तसे भगवंताचे नाव आपण घेतले की त्याचे प्रेम ऑफ ऑफ वर येते साध्या शब्दांचा देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो व भगवंताच्या नामाने भगवंताचे प्रेम काय येणार नाही आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी आपल्याला प्रेम येते ना प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे तसे नामाच्या अखंड सहवासाने त्याचे प्रेम येईल उठता बसता चालता बोलता आपण अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा कोणतेही व्यसन कालांतराने पचनी पडते आणि मग मनुष्य जास्त जास्त त्याच्या आधीन जातो अफूचे पहा दिवसेंदिवस त्या माणसाला जास्त अफू लागते त्याप्रमाणे भगवंताच्या चिंतनाचे आपल्याला व्यसन लागले पाहिजे कोणतीही चांगली गोष्ट साधायला कठीण असणारच पण अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारे नामासारखे दुसरे साधन नाही म्हणून नेहमी मनाने नाम घेत असावे भावार्थ नामाचे प्रेम यायला एक गुरूंना ते आवडते म्हणून घ्यावे इवा दुसरे नामातच माझे कल्याण आहे या भावने घ्यावे जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आरा वेळा नामस्मरण करूया श्री राम जय राम जय जय राम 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 श्रीराम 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 जय राम जय जय राम जय श्रीराम